सर्व मिळून भगवंताला आणि बाबाला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर, नागपूरच्या वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे आजची चर्चा बैठक हडदगाव या परिसरामध्ये सुरुवात झालेली आहे. त्या चर्चा बैठकीमध्ये स्वयंसृष्टीचे विधाता आणि बुद्धीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबाला माझ्या प्रणाम. आणि त्याचप्रमाणे आपल्या दुःखी कष्टी लोकांचे कैवारी आणि मानव धर्माचे संस्थापक आणि आपल्या जीवनाचे शिल्पकार महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबाला माझ्या प्रणाम. आणि मातोश्री आई वाराणसी उपस्थित आहे, आईला सुद्धा माझ्या प्रणाम. आणि आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष छोटे साहेब, छोटे साहेबांना सुद्धा माझा नमस्कार. आणि या मंचकावर लाभलेले सर्व सेवक सेवकीन बालगोपाळ सर्वांना माझा सन्मानपूर्वक नमस्कार. खरं तर बाबांमुळे आज आपल्याला हा आनंदाचा क्षण पाहायला मिळाला आहे, कारण बाबा राबले नसते तर आपल्याला हा क्षण बघण्यास मिळाला नसता आणि आज ही चर्चा बैठक सुद्धा मिळाली नसती आणि हा कोजागिरीचा कार्यक्रम सुद्धा मिळाला नसता. बाबाचा त्याग, तपस्या आणि या सर्व गोष्टीचा योग आपल्याला इथं मिळालेला आहे आणि या सर्व संधीचं सोनं आपल्या सेवकाला या महान त्यागी बाबा जुमदेवजीमुळे मिळालेली आहे. बाबा नसते तर आज आम्ही नसतो, आमचा परिवार नसता आणि आज हे सेवक बांधव सुद्धा नसते. खरं तर बाबांनी एवढी मोठी कृपा आपल्याला आपल्या त्यागामधून आपल्याला मिळवून दिलेली आहे आणि त्या सर्व नियमाचं आपण सेवकांनी पालन करायला पाहिजे, तत्वशब्द नियमाने वागायला पाहिजे आणि बाबाच्या आदेशाचं पालन करायला पाहिजे. आणि सेवका सेवकामध्ये जे मतभेद झालेले आहे हा सर्व आपला एकमेव मेळावा दिसला पाहिजे आणि कोणताही राग, लोभ, मोह, माया, अहंकार न ठेवता या बाबाच्या आदेशाचं पालन करायला पाहिजे. खरं तर त्या संचालक साहेबाचे सुद्धा धन्यवाद, त्यांनी मला या मंचकावर बोलण्याची संधी दिलेली आहे आणि वेळेच्या अभावी या सर्व गोष्टीचं भान ठेवून मी माझे दोन शब्द संपवतो आणि कळत न कळत झालेल्या चुका भगवान बाबा हनुमानजीला माफी मागतो, त्यानंतर महान त्यागी बाबा जुमदेवजीला माफी मागतो, आई वाराणसीला माफी मागतो आणि समस्त सेवक सेविकीन बालगोपाळ आणि समस्त मंचकाला माफी मागतो आणि त्यानंतर आई वडील बहीण भाऊ या सर्वांना माफी मागून मी माझे दोन शब्द समाप्त करतो. सर्वांना माझा सन्मानपूर्वक नमस्कार.